आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Khanapur तालुक्याला अभिनय आणि सिने क्षेत्राचा मोठा वारसा मिळाला आहे. सिनेमा, वेब सिरीज, नाटक आदी क्षेत्रामध्ये इथले अनेक कलाकार चमकले आहेत. असे असताना mazitaisindhutaui या कलर्स मराठीवरील मालिकेत विट्यातील अभिनय शितोळे यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. विट्यातील प्रसिद्ध सिने दिग्दर्शक संदीप शितोळे यांचा चिरंजीव अभिनय हा विट्यातील मॉडर्न इंग्लिश स्कूलमध्ये शिकत आहे. वडिलांच्या सहवासात राहून त्यांचे दिग्दर्शनाचे प्रचंड वेड पाहून तोही अभिनय करू लागला. संदीप शितोळे यांचे सिनेमा वेड प्रचंड आहे. अनेक मोठ्या चित्रपटाचे दिग्दर्शन त्यांनी केले आहे. त्यामुळे आपला मुलगाही या क्षेत्रात चमकावा म्हणून त्याचे नाव अभिनय ठेवले. त्याच्या आईवडिलांना लहानपणापासूनच त्याचे टॅलेंट छोट्या मोठ्या गोष्टीतून समोर येत होते.
आणि वयाच्या 7व्या वर्षीच त्याला अभिनयाची मोठी संधी मिळाली. अतिशय नॅचरल अभिनय करत त्याने आपल्यातील गुण दाखवून दिल्याने mazitaisindhutaui टीम ही त्याच्यावर अक्षरशः फिदा झाली आहे. या वयातील त्याच्या अभिनयातील दांडगा उत्साह पाहिला तर तो भविष्यात मोठा स्टार बनेल. या मालिकेत तो मालतीच्या मुलाची भूमिका साकारत आहे. सुरुवातीपासूनच अतिशय नटखट असलेल्या अभिनयला टीव्हीचे प्रचंड वेड, त्यातच वडील दिग्दर्शक, त्यामुळे वडिलांनीही त्याचा बारकावा टिपला आणि त्याला योग्य वेळी सपोर्ट केल्याने त्याचा अतिशय चांगला अभिनय पाहायला मिळाला. लहान मुलांनी अमुकच व्हावे म्हणून त्यांचे आईवडील त्यांच्यावर दबाव टाकत असतात, पण या दबावामुळेही अनेक मुलं जीवनात यशस्वी होत नाहीत. लहानपणीच त्यांचे टॅलेंट पाहून त्याला त्याच गोष्टीत सपोर्ट केला तर मोठेपणी नक्कीच तो त्यात यशस्वी होतो. हेच ओळखून दिग्दर्शक असलेले संदीप शितोळे यांनी अभिनयला सपोर्ट केला आणि त्यानेही पूर्ण ताकदीने अभिनय करून आपले गुण दाखवून दिले. आपल्याही मुलानं प्रचंड स्पर्धा असलेल्या नोकरी क्षेत्रात आणि खात्री नसलेल्या व्यवसायाच्या पाठी न लागता सिनेक्षेत्रात करिअर करावं अशी अभिनयच्या आईवडिलांची इच्छा आहे. अभिनय जर असाच या क्षेत्रात राहिला तर मात्र भविष्यात विट्यातील एक दिग्गज कलाकार रुपेरी पडद्यावर नक्की दिसणार अशी चर्चाही होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita. शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 9890313778.